AKASHVANI MUMBAI.
आपण रजनीकांत देशमुख का?
हो. अरे तुम्ही केव्हा आलात?
झाली दहा मिनिटं.
काय म्हणता? अहो मी तर इथंच उभा आहे. हाक मारायची नाही का?
नाही म्हणजे तसं मी तुम्हाला एकदाच ओझरतं पाहिलं होतं, त्यामुळे पटकन ओळख नाही पटली. चार पाच बसेस तुम्हाला सोडताना पाहिलं आणि शिवाय येणाऱ्या प्रत्येक तरुणीला तुम्ही निरखून पाहत होतात तेव्हा अंदाज केला.
अहो गेली वीस मिनिटं मी तुम्हाला शोधतोय आकाशी रंगाच्या साडीमध्ये.
<laughs> अहो पण मी आकाशी रंग सांगितलाच नव्हता.
काय म्हणता काय मग?
गुलाबी.
हो हो, सॉरी हा, म्हणजे थोडासा घोळच झाला. खरं सांगू का, तुमच्या भेटीची एवढी ओढ लागली होती की तुम्ही कशा येणार हे अगदी पूर्णपणे विसरून गेलो होतो मी.
काही असो, माझ्यामुळे तुम्हाला ताटकळत राहावं लागलं.
ताटकळत राहावं लागलं त्याचं काही नाही हो, पण आणखीन काही वेळ गेला असताना तर एखाद्या तरुणीनं विनयभंगाच्या आरोपाखाली आम्हाला पोलीस चौकी दाखवली असती. <laughs>
काय झालं, तुम्हाला सांगितलेली साडी माझी धाकटी बहीण एका साखरपुड्याला नेसून गेली होती.
बरं,
ती येईपर्यंत वाट पाहत राहिली, परंतु ठरल्या वेळेत ती शेवटी आलीच नाही.
असं होय.
म्हणून मग तशीच निघाले. म्हणून थोडा उशीर झाला.
ठीक आहे ठीक आहे. इथं बोलत उभा राहण्यापेक्षा आपण कुठंतरी एकांतात जाऊन बसूया का? नाही म्हणजे ऑफकोर्स तुमची हरकत नसेल ना?
नाही, मुळीच नाही.
आपण त्या खडकावर जाऊन बसूया का? तो थोडासा पाण्यात बुडलाय पहा, तो
चालेल.
तो माझ्या फार आवडीचा KHADAK बरं का.
हं?
अनेक सूर्यास्त या खडकावरून मी एकट्यानंच पाहिलेत. या बाजूला तुम्ही कधी आला होतात का?
खूप वेळ. त्या खडकावरून मी सुद्धा काही सूर्यास्त पाहिले आहेत.
अरे वा, एकट्यानंच?
ते सांगायलाच हवं का?
माफ करा, कुणाबरोबर ते नाही विचारत. या ना, या या या, सावकाश सावकाश. हात देऊ का मी? या.
अ, नको. खेड्यात बालपण गेलंय माझं. म्हणजे खाचा खळग्यातून, काट्याकुट्यातून असल्या खडकावरून चालायची सवय आहे मला.
गुड.
माझा टेलिफोन नंबर कुणी दिला तुम्हाला?
माझ्या बहिणीनं, तिनं तुमच्या मैत्रिणीकडून मिळवला. फोन केल्यामुळे तुम्हाला त्रास तर नाही ना झाला?
त्यात त्रास कसला, टेलिफोन ऑपरेटर आहे मी.
असं होय, तरीच.
काय झालं?
मनातलं सांगतो म्हणजे स्तुतीचा वगैरे काही भाग नाही, पण फोनवरून सारखं तुमच्याशी काहीतरी बोलत राहावं असं वाटत होतं. फार छान बोलता तुम्ही.
आलाच की KHADAK.
या, अशा इकडून या, सावकाश. हां, बसा, अगदी आईस पाईस बसा.
हो.
किती मस्त वाटतंय नाही इथं बसायला.
हं.
थोड्याच वेळात या खडकाभोवती पाणी जमू लागेल. या खडकांवर लाटा आपटून त्याचे तुषार अंगावर उडायला लागले म्हणजे अंग कसं शहारून उठतं. तुम्ही कधी झेललेत लाटाचे तुषार अंगावर?
हो ना, अनेक वेळा.
मोठी मौज असते नाही? लाट फुटल्यानंतर जो दुधाळ फेस येतो ना, तो पाहण्यात एक स्वर्गीय आनंद मिळतो मला.
हो तर, पण पण खरं सांगू का, कोण जाणे मला लाटांची बेरीज करण्यातच मोठी मौज वाटते.
असं
न जमणारी बेरीज, येणाऱ्या लाटा जाणाऱ्या लाटा, सगळ्या लाटांची एक गोळा बेरीज, आणि मग ती एखाद्या खडकावर कपाळमोक्ष करून फेस ओकत जाते.
कुठून येत असतील हो या लाटा?
कुठेतरी घुसळण होत असेल समुद्राच्या उदरात, धापा टाकत येत असतील खडकाच्या कुशीत शिरायला. पण खडक ते खडक, त्यांना कुठली कूस नि काळीज. जे अंगाला घासेल त्याचा चुरा करायचा, भुसा करायचा, परतवून लावायचं सारं ठिकऱ्या ठिकऱ्या करून.
माफ करा, नकळत आपण गंभीर विषयाकडे वळलो.
हो, होतं असं कधी कधी. वातावरण मनातल्या विषयांना वाचा फोडतं. <laughs> मला वाटतं आपण आता मुद्द्याचं बोलूया.
<laughs> हो. घरी काय सांगून आलात?
तुमच्या बरोबर जाणार म्हणून
व्हेरी गुड. परवानगी मिळाली?
म्हणून तर आले.
पण एवढ्या सहजासहजी?
<laughs> स्थळ मनाजोगं असलं की परवानगीला वेळ लागत नाही.
म्हणजे चौपाटीला जातो म्हणून सांगून आलात?
हम्म.
पण समजा मी तुम्हाला एखाद्या फॅमिली रूममध्ये किंवा आणखीन कुठेतरी घेऊन गेलो असतो तर?
<laughs> काहीतरी गोंधळ होतोय तुमचा.
म्हणजे
स्थळ म्हणजे चौपाटी, फॅमिली रूम किंवा कुठलं अन्य एकांताचं ठिकाण नव्हे.
मग?
स्थळ म्हणजे तुम्ही, नवरा मुलगा.
<laughs> असं होय? खरंच काय मामा आहे मी. ही व्यवहारी भाषा नाही बा कळत आपल्याला. पृथ्वी का फिरते, सूर्य का बुडतो, हा विचार करण्यातच बहुतेक वेळ जातो माझा. तरीसुद्धा तुमचे आईवडील पुरोगामी विचारांचे असावेत.
लग्नाच्या बाजारात अडलेल्या मुलीच्या बापाला पुरोगामी, प्रतिगामी, सनातनी या विचारांची गाठोडी खुंटीवर टांगून ठेवावी लागतात. त्यांना फक्त एकच माहीत असतं, कमीत कमी दोन वेळचं जेवण मिळेल अशा घरात आपली मुलगी पडावी.
बरोबर आहे. काय पाहता?
कुठून तरी सोनचाफ्याच्या फुलाचा सुगंध येतोय.
<laughs> अरे हो, बोलण्याच्या गडबडीत विसरलोच बघा. मगाशी इकडे येत असताना नाक्यावर एका फुलवाल्याकडे ही सोनचाफ्याची टप्पोरी फुलं दिसली. मुद्दाम घेतली. आवडता तुम्हाला?
स्त्रियांना जन्मताच फुलांची आवड असते.
खरं सांगू, भेटता क्षणीच ही फुलं तुमच्या ओंजळीत ठेवावी असा विचार केला होता.
मग का नाही दिलीत?
म्हटलं तुम्हाला वाटायचं कदाचित इम्प्रेशन मारण्यासाठी फुल देतोय.
आणि समजा आता वाटलं तर?
इलाज नाही. पण आता ती ड्रॅमॅटिक सिच्युएशन नाही दिलीत ना तुम्हाला.
<laughs> मला वाटतं आपण आता मुद्द्याचं बोलावं.
हो. कशी काय करूया सुरुवात?
तुम्ही काही मनातल्या मनात प्रश्न तयार केले असतीलच.
प्रश्न? तशी तुमच्याविषयी खूपशी माहिती माझ्या बहिणीच्या मैत्रिणीनं दिली आहे मला.
कुणी? रेगे ना?
हो,
काय सांगितलं माझ्याविषयी?
खूप सांगत होती तुमच्या स्वभावाबद्दल, सौंदर्याबद्दल. मी ऐकलंय सौंदर्याचं नाव काढता स्त्रिया खुलतात.
म्हणण्याचा प्रवाद आहे खरा तसा.
मला वाटतं तुम्ही त्याला अपवाद असाव्यात.
हो, कारण सौंदर्याचा आणि माझा तसा जवळचा संबंध नाही.
<laughs> हा तुमचा विनय आहे. स्तुती नाही करत, पण खरोखरच फार सुंदर आहात तुम्ही.
जाऊ द्या. काय आहे देशमुख, लग्नाच्या बाजारात व्यवहार जमले नाहीत तर सौंदर्याला आणि गुणवत्तेला कवडीचीही किंमत उरत नाही. तुम्ही प्रश्न विचारताय ना?
हम्म, काय प्रश्न विचारू हाच प्रश्न पडलाय मला.
मी सुचवू?
खरं सांगू, मला काहीही विचारायचं नाही.
तरी पण
माझी बहीण म्हणत होती फार गोड गळा आहे तुमचा.
खोटं आहे ते.
माहिती मिळाली म्हणून विचारलं.
चला, एक प्रश्न निकालात निघाला.
बघा तो बघा, सूर्य जसजसा क्षितिजाकडे झुकतोय तसतशा पक्ष्यांच्या रांगा घरट्याकडे चालल्या आहेत.
प्रत्येकाचा दिनक्रम आहे तो.
मला नेहमी वाटतं निसर्गानं एखाद्या दिवशी हा दिनक्रम थांबवून पाहावा.
म्हणजे कसं?
म्हणजे हे विलोभनीय रक्तवर्णी सूर्यबिंब, हे गहिरे रंग आणि या बगळ्यांच्या रांगा इथंच अशाच थांबाव्यात.
<laughs> कल्पना चांगली आहे, पण प्रत्यक्षात तसं घडणं कठीण आहे.
मला वाटतं आजपर्यंतच्या आयुष्यात तुम्ही खूप काही सहन केलं असावं.
कोणी सांगितलं?
हं. तुमच्या एक दोन वाक्यावरून कल्पना आली मला.
म्हणजे
<laughs> वाक्यांचं जाऊ द्या, पण मी म्हणतो त्यात काहीतरी सत्य आहे की नाही?
प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही घडामोडी असतातच.
खरं आहे, प्रत्येकाचं आयुष्य म्हणजे एक कादंबरीच असते.
हो, वाचलंय असं कुणीतरी लिहिलेलं.
आहा, हे माझं वाक्य नाही हे सांगणारच होतो मी.
माफ करा, वाक्चौर्याचा आरोप करायचा नव्हता मला. मला वाटतं आपण विषय सोडून उगाचच काहीतरी बोलतो आहोत.
पण आपल्या संभाषणाला अमुकच एक विषय हवा असं आपण कुठे जाहीर केलं होतं का? <laughs> संध्याबाई, एखाद्या तरुणीशी एकांतात बोलण्याची माझी पहिलीच वेळ, त्यामुळे जरासा गोंधळून गेलोय मी.
हं.
तरीसुद्धा खूप धिटाईनं बोलतोय. एक विचारू,
अगदी निसंकोचपणे विचारा.
तुम्ही कधी कुणावर प्रेम केलं होतं?
<laughs> आता कल्पना आली.
कसली?
एखाद्या तरुणीशी बोलण्याची ही तुमची पहिलीच वेळ असावी.
<laughs> चला, एक प्रश्न निकालात निघाला.
<laughs>
बरं, यापूर्वी तुम्हाला काही उमेदवार पाहायला आले होते?
का
नाही म्हणजे त्यांनी तुम्हाला काय काय विचारलं हे जर कळलं असतं तर त्या अनुषंगानं मी सुद्धा प्रश्न विचारले असते.
नाही, पण प्रत्येकाची विचारसरणी वेगळी असावी.
ते बरोबर आहे, पण हा प्रांत मला नवीन आहे.
ठीक आहे. मी पसंत आहे का तुम्हाला?
असं कोणी विचारलं होतं का तुम्हाला?
नाही नाही, <laughs> मी तुम्हाला विचारते.
<laughs> असं होय. अहो, पसंत आहात म्हणून तर इथं भेटायला बोलवलं. म्हटलं एकमेकांचे आचार विचार, आवडीनिवडी समजून घ्याव्यात. आई वडिलांनी ठरवून दिलेल्या मुलीला एकदा नुसतं ओझरतं पाहायचं आणि एकदम बोहल्यावर चढायचं. कसं वृक्ष वाटतं नाही? प्रत्येकाच्या आयुष्यात कुणी ना कुणीतरी येऊन जातं. मनात असून सुद्धा त्याच्याशी जन्मभराचे संबंध जुळवता येत नाही. केवळ जुनाट रूढी, जाती धर्माच्या खोचट कल्पना, देण्या घेण्याचे स्वार्थी व्यवहार. वाटतं वाटतं सर्वाविरुद्ध बंड करून उठावं. तुम्हाला काय वाटतं?
जी कृती प्रत्यक्षात करता येत नाही त्याविषयी कल्पना तरी करण्यात काय फायदा आहे?
बरोबर आहे, पण त्यामुळे मानसिक त्रास मात्र होतो. संध्याबाई, तुम्ही मला एकेरी नावानं हाक मारली तरी चालेल.
नाव विसरले मी तुमचं.
कांता, कांता म्हणतात मला, पण माझं खरं नाव आहे रजनीकांत.
चांगलं नाव आहे.
Thank you. Sandhya Rajinikanth चांगलं जुळतंय नाही? म्हणजे उखाणात घ्यायला नाव गोड वाटेल नाही?
हो, पण त्या अगोदर व्यावहारिक उखाणे सुटायला हवेत.
मी पसंत आहे तुम्हाला?
माझ्या वडिलांनी स्थळ पसंत केलंय.
आणि तुम्ही?
खरं सांगू, मला तसं स्वतंत्र मत उरलेलं नाही. तुमच्या भावी वधूविषयी तुमच्या काय अपेक्षा आहेत?
माझी पहिली अपेक्षा म्हणजे पहिल्यांदा तिनं मला मनापासून पसंत करायला हवं.
समजा केलं,
तसं नको, कारण <laughs> तसा मी किरकोळ प्रकृतीचा, दिसायला अगदीच सुमार. म्हटलं <laughs> म्हणून तुमच्याकडून फायनल काय ते उत्तर हवंय मला.
पसंत आहात.
अगदी मनापासून?
हो, मी ऐकलंय तुम्ही खूप श्रीमंत आहात.
हो, तसं म्हणावं लागेल, कारण वडील कन्स्ट्रक्शनमध्ये आहेत, मोठा भाऊ इंग्लिश फर्ममध्ये इंजिनियर आहे, एक भाऊ अमेरिकेत उच्च शिक्षण घेतोय.
या सर्वांच्या मध्ये मला अवघडल्यासारखं नाही का होणार? मोठ्या घरचे रीतिरिवाज
अहो, घरी आपण फक्त तिघच असणार, शिवाय घरी नोकर चाकर भरपूर आहेत.
एवढं असून सुद्धा माझ्यासारख्या सामान्य गरीब मुलीला कशी काय मागणी घालण्यात आली?
एखाद्या अगदी गरीबातल्या गरीब मुलीशी लग्न करायचं असं मी वडिलांना स्पष्ट म्हणालो होतो. श्रीमंतांच्या घरी श्रीमंती नेहमीच नांदते हो. शिवाय माझा सुद्धा एक वीक पॉईंट आहेच की.
मी दिसायला अगदीच सुमार, किरकोळ प्रकृतीचा, त्यामुळे सधन घरच्या अनेक मुलींनी नाकारलंय मला.
खरं बोललात, बरं वाटलं. बरं, लग्न केल्यावर मला नोकरी सोडावी लागेल?
अर्थातच, कारण आपल्या सुनेनं नोकरी करू नये अशी आमच्या आईवडिलांची इच्छा आहे.
तुमचं काय मत आहे?
माझं देखील तेच मत आहे.
मग मला वाटतं आपली मतं इथे जुळणार नाहीत.
का? लग्नानंतर तुम्हाला नोकरी करण्याची गरजच काय?
आहे म्हणूनच म्हणते.
आपल्या घरखर्चासाठी? <laughs> आवश्यकता नसताना सुद्धा मी बँकेत नोकरी करतोय, तो वेळ जात नाही म्हणून.
काय आहे, आमच्या कुटुंबात कमावणारी मी एकुलती एक मुलगी, वडील आजारी, पाठची दोन भावंड शाळेत जाणारी, आईसुद्धा वर्षातनं चार सहा महिने आजारीच असते आणि या सर्वांची जबाबदारी माझ्यावर आहे. मी घराबाहेर पडले तर त्यांचा आधारच नाहीसा होईल.
याचा अर्थ लग्नानंतर सुद्धा तुम्ही नोकरी करून तुमची सॅलरी तुमच्या आईवडिलांना देणार?
हो.
<laughs> थोडंसं वेगळं वाटतंय.
हो, तुम्ही वेगळ्या विचाराचे आहात असं माझ्या मैत्रिणीला तुमच्या बहिणीकडून कळलं, म्हणून मी इथपर्यंत आले. नाहीतर लग्नाचा विचार मी मनातून केव्हाच काढून टाकला होता. तुम्ही स्वतः आलात, मला पाहिलं, पसंती दर्शवलीत, विचार केला एखाद्याच्या गरजेतून आपलीही गरज भागत असेल. अर्थात शारीरिक भूक नव्हे हेही स्पष्ट करते, घरची परिस्थिती तर पाहावं म्हणून लग्न न करण्याचा विचार तूर्त बाजूला ठेवला.
पण याविषयी माझ्या आईवडिलांना विचारायला पाहिजे.
तुमचं काय मत आहे?
प्रश्न थोडा कठीणच आहे, पण मला वाटतं कुठल्याही नवऱ्याला आपल्या बायकोच्या हातचं जेवण मिळावं असं वाटेल, नाही?
अर्थातच, पण ते मिळणार नाही असं कुठे म्हणते मी. सगळ्यांचं जेवणखाण करूनच मी ऑफिसला जाते आणि पुन्हा येऊन सुद्धा करते.
पण समजा तुमच्या आईवडिलांना आपण काही आर्थिक मदत केली तर
घरच्या कमाईतून
मग काय झालं? <laughs> अहो, घरी कुठे कळणार?
त्यांना फसवणं म्हणजे आपण स्वतःलाच फसवण्यासारखं होईल ते.
हम्म, तेही बरोबर आहे. मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करीन.
माफ करा, मी तुम्हाला अडचणीत टाकले. माझ्यासारख्या गरीब सामान्य मुलींनी तुमच्यासारख्या घरंदाज स्थळाला
अहो, हे स्थळ स्थळ काय लावलंय तुम्ही मगापासून?
लग्न नक्की व्हायच्या अगोदर तसं म्हणावंच लागतं. मला वाटतं स्थळ हा शब्द तुम्ही प्रथमच ऐकत असावे.
<laughs> अनेक गोष्टी मी प्रथमच ऐकतोय आणि पाहतोय.
एखाद्या नवीन प्रांतात प्रवेश करताना अनेक नवीन गोष्टींना सामोरं जावं लागतं.
खरं सांगू, या खडकाचा खडबडीतपणा यापूर्वी कधीच जाणवला नव्हता मला.
हं. तर मग मला वाटतं आपण आता निघावं हे बरं.
पण आपला निर्णय काहीच ठरलेला नाही अजून.
आईवडिलांना विचारून सांगणार आहात ना तुम्ही? पण मी मनापासून सांगते, त्यांच्या मनाविरुद्ध जाऊन काहीही करू नका. प्रत्येकाला आपण काहीतरी नवीन वेगळं करून दाखवावं असं वाटतं.
पण वेळ आली की ठरवून दिलेल्या चौकटीच्या बाहेर आपण नाही जाऊ शकत.
प्रयत्न करीन मी, अवश्य प्रयत्न करीन. कारण माझ्या भावी वधूविषयी मी जे चित्र उभं केलं होतं तशाच आहात तुम्ही, अगदी तशाच. प्रथम दर्शनीच मी तुमच्या प्रेमात पडलोय. मी मी उद्याच तुम्हाला निर्णय सांगतो.
कुठे भेटायचं?
याच खडकावर आजच्या वेळी. लवकर येईल त्यांना बसून राहायचं.
<laughs> ठीक आहे. कुठे कुठे अन कशा कशाला मारू आता गाठी, कुणा कुणाच्या कशा कशाला घेऊ आता भेटी. होते नव्हते सर्व जळाले, राखे मधले कणही विखुरले, विखुरलेल्या कणा कणांच्या सांगू कशाला झाल्या गोष्टी.
वाह, काय दर्द आहे कवितेत.
अय्या, तुम्ही केव्हा आलात?
झाली पाच मिनिटं.
मग पाच मिनिटं?
हो,
इतका वेळ काय करीत होतात?
फोटो काढत होतो तुमचे.
माझ्या परवानगीशिवाय?
<laughs> अहो, न नैसर्गिक सौंदर्य स्थळांचे फोटो घ्यायला परवानगी लागत नाही मॅडम. फोटोग्राफीचा, कवितेचा छंद आहे मला.
बसून बोला ना.
किती वेळ झाला तुम्हाला येऊन?
तरी पंधरा वीस मिनिटं.
Oh, I am very sorry. एकट्यानं आणि विशेषतः एखाद्या तरुणीनं इतका वेळ बसून राहणं म्हणजे काय झालं, कॅमेऱ्याचा रोल घेण्यात थोडासा वेळ गेला माझा.
It's all right.
बाकी आमची बहीण सांगत होती तेच खरं.
काय?
खरंच फार गोड आहे तुमचा आवाज. माझं मन सांगतंय कुठेतरी समीकरण जमतंय.
कसं काय?
मला कविता करण्याचा छंद आहे. परमेश्वरानं तुम्हाला गोड गळा दिलाय. माझ्या शब्दांना जर तुमच्या गोड गळ्याची साथ मिळाली तर आपल्यासारखे सुखी आपणच.
माझी देखील तीच इच्छा आहे. पण काय आहे देशमुख, शब्द, ताल, सूर यांच्या पलीकडे एक संस्कृती, रूढी, व्यवहार यांची प्रचंड भिंत उभी असते. पती पत्नी म्हणून उंबरठा ओलांडायच्या अगोदर या दोन जीवांनी एकमेकांना समजून घेऊन ही भिंत जर दूर केली तर मला वाटतं जगातली बहुतेक जोडपी सुखी होतील.
संध्याबाई, खरं सांगू, व्यवहारी जगापासून मी फार दूर आहे.
एकटे आहात तोपर्यंत ठीक आहे, पण दुसऱ्या एखाद्या माणसाची जबाबदारी शिरावर पडते तेव्हा.
बरं ते जाऊ द्या. काय म्हणाले तुमचे आई वडील?
माफ करा, काल रात्री बोलताच आलं नाही.
का?
काय झालं, दोघं कुठल्या तरी सिनेमाला गेले होते, लास्ट शोला.
हं.
ते आले त्यावेळी अर्थात मी जागा होतोच, पण म्हटलं इतक्या रात्री कसा काय काढायचा विषय. शिवाय कसला तरी घाणेरडा सिनेमा पाहायला मिळाला म्हणून आई वडिलांवर जाम चिडली होती. म्हटलं अशा मूडमध्ये काही विचारलं तर सगळाच फियास्को व्हायचा.
हं. म्हणजे शेवटी बोलणं झालंच नाही.
पण ते काही तेवढंसं महत्त्वाचं नाही आहे, कारण मी स्वतः निर्णय घेऊन आलोय.
कसला?
रात्रभर खूप विचार केला. म्हटलं माझ्या मनासारखी माझी भावी वधू माझ्या डोळ्यासमोर आहे. आई वडिलांच्या मतावर आपण कशाला अवलंबून राहायचं? नाहीतरी त्यांनी मला स्वतःलाच निर्णय घ्यायला मुभा दिली होती. शिवाय मी स्वतः नोकरी करतोय, स्वतःच्या पायावर उभा आहे. आपल्या आयुष्याचे निर्णय आपणच घ्यायला हवेत. काय
बरोबर आहे, पण नोकरीच्या बाबतीत.
तेही ठरवलंय. तुम्ही नोकरी करू शकता,
आणि माझा पगार?
आईवडिलांना देऊ शकता.
तुमचे आई वडील नको म्हणाले तरी सुद्धा?
त्यावेळी काय ते पाहता येईल हो.
तसं नको. काय ते पूर्ण विचार करून सांगा. एक वेळ लग्न मोडलं तरी चालेल देशमुख, पण संसार मोडता कामा नये. संपूर्ण आयुष्य मग तो संसार सांधण्यातच वाया जातं.
तुम्ही काही चिंता करू नका, मी विचारपूर्वक निर्णय घेतलाय.
गेल्या वर्षी एका पौर्णिमेच्या रात्री पिठूर चांदण्याला साक्ष ठेवून एका तरुणानं हेच वाक्य उच्चारलं होतं.
कुणाला उद्देशून?
मला,
कुठे?
याच खडकावर.
हम्म, मला वाटलंच होतं तुमच्या जीवनात यापूर्वी कोणीतरी.
मी सांगणारच होते. आमच्या जवळच्याच नात्यातल्या तरुणाकडून मला मागणी आली होती. दिसायला उमदा, गोड स्वभावाचा होता तो. चांगली नोकरी होती. वडिलांनी सगळं काही नक्की केलं. आमचा साखरपुडा सुद्धा झाला.
कुणाचा? तुमचा?
हो, माझा.
<laughs> स्वतःच्या बाबतीत इतकं कोणी अतिरंजित बोलणार नाही, पण पण तरीसुद्धा विचारतो, हे खरं आहे?
हो, मावळतीला झुकणाऱ्या या सूर्यबिंबा एवढं सत्य आहे ते. मी अशासाठी तुम्हाला सांगते आहे की मला तुमच्यापासून काहीही लपवून ठेवायचं नाही आहे. लग्नानंतर दोघांच्याही आयुष्यात काही गुपित नसावं, संशयाला जागा नसावी. तर साखरपुडा झाल्यानंतर रोज या खडकावर आम्ही भावी जीवनाची स्वप्न रंगवीत असायचो. आमचे संवाद या खडकानं, या खळाळणाऱ्या लाटांनी, इथल्या वाळूंनी अनेक सूर्यास्तांनी ऐकले आहेत.
संध्याबाई, मला वाटतं माझ्या बहिणीला तुमच्या मैत्रिणीनं ही कल्पना दिली नसावी.
<laughs> मला वाटतं पुढची कहाणी ऐकण्याच्या तुम्ही मनस्थितीत दिसत नाही.
बोला तुम्ही.
तुमची इच्छा नसली तरी सुद्धा मी ऐकवणार आहे, कारण शेवटी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे.
या लाटांची बेरीज करता करता आम्ही भावी संसाराच्या बेरजा करत होतो. आयुष्यात पहिला वहिला आलेला तरुण. खूप सुखावून गेले होते मी. रोजच्या धकाधकीच्या जीवनाला थोडा उजाळा मिळत गेला. स्वप्न रंगवण्यात सुद्धा एक प्रकारचा आनंद असतो नाही? हे हे काही दिवस अनुभवलं मी.
हम्म. माझ्या वाट्याला काही क्षण तरी येतील की नाही अशी शंका वाटते मला.
ते सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून राहील.
पण मग त्या तरुणाशी का नाही लग्न केलं तुम्ही? मला वाटतं तुम्ही तुमचा पगार तुमच्या आईवडिलांना द्याल असं साखरपुडा झाल्यानंतर तुम्ही त्यांना सांगितलं असावं.
नाही नाही, तुमच्याप्रमाणे त्यांनाही अगोदरच कल्पना दिली होती.
त्यांनी मान्य केलं?
हो, आमच्या आईवडिलांना मदत व्हावी म्हणून त्यांनी आमच्याच घरी राहण्याचं कबूल केलं होतं.
मग प्रॉब्लेम कुठं आला?
सांगते. रोजच्या भेटीतून, एकमेकांच्या ओझरत्या स्पर्शातून निसर्ग आम्हा दोघांच्या शरीरातलं अंतर हळूहळू दूर करत होता. आणि शेवटी निसर्गानं वेळ साधली. लग्नाआधीच मी त्यांना सर्वस्व अर्पण केलं.
शरीर?
हो.
संध्याबाई, संध्याबाई, फक्त एकदाच सांगा, तुम्ही जे काही सांगता ती काल्पनिक गोष्ट आहे. कारण कारण तुम्ही मला आवडलात, मला तुमच्याशी लग्न करायचंय.
हे पहा देशमुख, माझ्या रूपानं तुमच्या समोर एक जिवंत सत्य उभं आहे. माझ्या बाबतीत जे घडलं ते जसंच्या तसं मी तुम्हाला सांगते. आई होण्याचे चिन्ह स्पष्ट दिसायला लागताच.
लग्न अगोदर?
हो,
छे छे छे, हे माझ्या कल्पनेपेक्षाही.
त्याला मी लग्न लवकर उरकून घ्यायला सांगितलं. माझ्या परिस्थितीची त्याला जाणीव करून दिली, पण त्याचं त्याला काहीच वाटलं नाही. म्हणाला, आपण मोठ्या डाम डौलात लग्न करायचंय, थोडे पैसे जमल्यावर पुढल्या वर्षी पाहू, तोपर्यंत.
गर्भपात?
हो, गर्भपात. या खडकावरचीच गोष्ट. मी हट्टाला पेटले होते, नाना परीनं विनवण्या करत होते, पण तो सुद्धा एक खडकाच्या काळजाचाच माणूस निघाला. गर्भपात करून घेण्यासाठी शंभर रुपयाची हिरवी नोट या खडकावर ठेवून निघून गेला. वाऱ्याबरोबर भिरभिरत लाटांच्या कुशीत ती नोट कधी शिरली याचंही मला भान नव्हतं. त्यावेळी क्षणभर मनात विचार आला, आपणही त्या हिरव्या तुकड्याप्रमाणे लाटांच्या कुशीत शिरावं. पण नाही, जगले स्वतःच्या मनाविरुद्ध, घरच्या माणसांसाठी. खरं म्हणजे इथपर्यंत येऊन ही कर्मकहाणी सांगण्याचा विचार नव्हता, पण तुमची बहीणच म्हणाली, तुम्ही कवी मनाचे, हळूवार अंतःकरणाचे आहात. निसर्गाशी समरस झालेली माणसं माणसाच्या हातून कळत न कळत झालेल्या चुकांना क्षमा करतात, म्हणून हे सत्य सांगण्याचा प्रपंच. काय ठरला तुमचा निर्णय? हं?
अरे, मी मी इथे एकटीच बोलते. <laughs> बिचारा निघून गेलेला दिसतोय कधीच. हां, कविता करणं आणि ती करता करता निसर्गाला पोकळ शब्दांच्या बुडबुड्यातून वेळापत्रक बदलायला सांगणं किती सोपं आहे. माणसानेच निर्माण केलेलं वेळापत्रक ज्यांना बदलता येत नाही त्यांना निसर्गाला वेळापत्रक बदलायला सांगायचा काय अधिकार आहे? शेवटी आमच्या सत्यकथा, व्यथा या निर्जीव खडकावर रक्ताच्या शाईनं आम्ही लिहून ठेवायच्या, या खळाळणाऱ्या निर्जीव लाटांनी त्या पुसून टाकायच्या.
ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.